रामकृष्ण हरी. नवरात्री विशेष सादर करीत आहे अंबामातेचा पारंपरिक गोंधळ. आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. Udo Udo ge Mhanti सुरनर पाळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. अंबा बैसली बैसली सिंहासनी, अंबा बैसली बैसली सिंहासनी, हाती खडग त्रिशूळ दहा हाती, घेऊन खडग त्रिशूळ दहा हाती, घेऊन खडग त्रिशूळ दहा हाती. कासा कशिला कट्यार कोऊन वरती, काशा कशिला कट्यार कोऊन वरती, मोह महिषासूर मर्दुनी दुष्ट खळ. आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. देव विमानी विमानी बैसून येती, देव विमानी विमानी बैसून येती, स्तोत्र पठनाची बहुतची करीती स्तुती, स्तोत्र पठनाची बहुतची करीती स्तुती. आनंद मावेना मावेना मग चित्ती, आनंद मावेना मावेना मग चित्ती, तूच रक्षिले स्वर्ग मृत्यू पाताळ. आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. ढोल नगारे गरजती महादारी, ढोल नगारे गरजती महादारी, ताशे वाजंत्री आणि ही तुतारी, ताशे वाजंत्री आणि ही तुतारी, टाळ मृदंग शंख आणि भैरी, टाळ मृदंग शंख आणि भैरी, सनया वाजती वाजती मंजुळ. आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला चा गोंधळ आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. गोंधळी येऊनी गोंधळ घालती, गोंधळी येऊनी गोंधळ घालती. दिवट्या बुदल्या बुदल्या घेऊनी हाती, दिवट्या बुदल्या बुदल्या घेऊनी हाती, दिवट्या बुदल्या बुदल्या घेऊनी हाती. वाघ्या मुरळ्या दाविती नाना खेळ. आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ, आज म्या पाहिला अंबेचा गोंधळ. दोन्ही बाजूस तेवती नंदादीप, दोन्ही बाजूस तेवती नंदादीप. तेज फाकले फाकले अमुप, तेज फाकले फाकले अमुप. त्यात पाहिले अंबेचे मी रूप, त्यात पाहिले अंबेचे मी रूप. निशिदिनी विनवितो चरणी ठेवूनी कर. आज मी पाहिला अंबेचा गोंधळ, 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 आज मी पाहिला अंबेचा गोंधळ. उदो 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 उदो.